नमस्कार मित्रांनो, आपण आजपासून खास बकऱ्याची भाजून मुंडीची थाळी चालू करणार आहोत. तर मुंडी थाळी एकदम चुलीवर घरगुती भाजून मस्त काळ्या मसाल्यात त्याची भाजी बनवून मस्त आपण त्याची एक थाळी चालू करणार आहोत. तर ती थाळी असेल 270 रुपयाला फुल जेवण. तर मुंडी पीसचे त्याच्यात 8 ते 9 पीस असतील, भाकरी असेल, बॉईल असेल, सूप असेल, ओरिजिनल मुंडीचं सूप असेल आणि इंद्रायणी राईस आणि तंदूर रोटी अनलिमिटेड असेल. व असेल भाजलेल्या मुंडीचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर एक वेळेस हॉटेल पद्मावतीला भेट द्या. धन्यवाद.
ए तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. गोरी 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 गोरी, इश्काची नोट ही वटली, हाय हाय.
लाडी गोडी अशी केली सदुगी, पतंग माझी कटली. लाडी गोडी अशी केली सदुगी, पतंग माझी कटली. निळ्या निळ्या नभात या दोघांची प्रीती नटली.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी.
चला, नमस्कार मित्रांनो. ओळखीलं का नाही? ओळखीलं. खोट्या खोट्या खोट्या, लेकराच्या बी तोंडात खोट खोट्या, ऑफिस मध्ये बी खोट, कार्यालयामध्ये खोट, मंत्रालयामध्ये खोट बोलायचं नाही. चालू झाला. आता इकडे बघा, 58वी आहे. कशी आहे?
कशी आहे दम मुर्गा थाळी?
हा, 58वी आहे. दाखव रे मुन्ना शिल्लक, पुन्हा म्हणायचे 58वी कशी आहे, कमेंट करतात. दाखव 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 माय.
कसा आहे आज का दणका?
हा, दणका म्हणजे जलपरीचा कसा असतंय मुन्ना. आता इकडे इकडे इकडे, ए, इकडे इकडे इकडे, अरे इकडे इकडे, माझे माझे, अरे इकडे इकडे इकडे. हा, मोज माय दीपक, मोज.
125, 26,
27, 28. आज बाप्पा बाप्पा, किती बोकडाचा बेत होता?
कसा आहे दणका?
सात. हा, हा, इकडे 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 इकडे, माझ्याकडे माझ्याकडे, अरे इकडे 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 इकडे. खोट खोट, ऑफिस मध्ये बी खोट, मंत्रालयात बी खोट, लेकराच्या तोंडात बी खोट. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कॉपी करायची असली व्यवसायासाठी करा, सोशल मीडियाला धरा धरा. म्हणून तर मी म्हणतो खोट्या खोट बोलायचं नाही, कॉपी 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 करायची नाही. धन्यवाद.
ए तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. गोरी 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 गोरी, इश्काची नोट ही वटली.
हाय हाय.
लाडी गोडी अशी केली सदुगी, पतंग माझी कटली. लाडी गोडी अशी केली सदुगी, पतंग माझी कटली. निळ्या निळ्या नभात या दोघांची प्रीती नटली.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी.